Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
सावकारी परवाना मिळवून देण्यासाठी 50 हजारांची लाच घेताना सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तथा सावकारांचे निबंधक कार्यालयातील मुख्य लिपिकाला रंगेहात पकडण्यात आलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ही कारवाई केली असून विनायक रामचंद्र भोवड, वयवर्ष 57, राहणार स्वामी विक्रमनगर, कसोपसडा, तालुका जिल्हा Ratnagiri असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सावकारी परवाना मिळवून देण्यासाठी विनायक भोवड यांनी 26 जून 2024 रोजी तक्रारदार यांच्याकडे 50 हजारांची लाच मागितली होती. त्यानंतर ही लाचेची रक्कम निबंधक कार्यालयात स्वीकारताना त्यांना पंचासक्षम ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्यावर Ratnagiri शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि